डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. याचे औचित्य साधून जनसेवा फाउंडेशनच्या नवीन कार्यालयाचे काल उद्घाटन करण्यात आले.
Snow Music Studio.
दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचा बडेजाव न करता डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला.
Snow Music Studio.
यावेळी विधानसभेतील विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते.
Snow Music Studio.
आवडत्या नेत्यांचा वाढदिवस म्हटले की कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आले असते.
Snow Music Studio.
अशा वेळी मोठमोठ्या कार्यक्रमाची रेलचेल असते. मात्र यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळे राज्यात दुष्काळी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत वाढदिवसानिमित्त कुठलाही मोठा कार्यक्रम घेण्यात आले नाही. अतिशय साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जिल्हाभरातून आलेल्या कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दी झाली होती.
Snow Music Studio. Snow Music Studio.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
यावेळी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची वही तुलना करण्यात आली. या वह्या विद्यार्थ्यांना वाटल्या जाणार आहे. काही कार्यकर्त्यांनी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या उंची इतका मोठा बुके तयार करून त्यांना दिला.
Snow Music Studio. Snow Music Studio.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.